पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे Brijbhushan Singh यांच्या संदर्भात. वडिलांचं तिकीट कापले गेले, मात्र मुलाला या ठिकाणाहून संधी दिली गेली आहे. Brijbhushan Singh यांचं तिकीट कापले, कैसरगंजमधून करण भूषण सिंग यांना उमेदवारी दिली गेली आहे. तर वडिलांचं तिकीट कापलं गेलंय, मुलाला संधी दिली गेली आहे. करण भूषण सिंग कोण आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. करण भूषण सिंग हे Brijbhushan Singh यांचे पुत्र आहेत. करण भूषण सिंग पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. कोणताही राजकीय सहभाग त्यांचा याआधी नाही. करण भूषण सिंग हे Uttar Pradesh कुस्ती संघाचे अध्यक्ष आहेत. करण दोन हजार अठरा मध्ये युपी कुस्ती संघाचे वरिष्ठ उपाध्यक्ष होते.